Spardhaparikshadigitalstudy अकरा मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. मे अकरा चालू घडामोडी. एक. खेलो इंडिया युवा स्पर्धा दोन हजार पंचवीस. खो खो मध्ये महाराष्ट्राची कामगिरी. मुलांनी सुवर्ण पदक पटकावले. मुलींनी रौप्य पदक जिंकले. मुलांच्या अंतिम सामन्यात ओडिशाचा पराभव केला. महाराष्ट्राने सलग सातव्यांदा सुवर्ण पदक जिंकण्याची कामगिरी केली. महत्त्वाची नोंद, ही सातवी राष्ट्रीय खेलो इंडिया युवा स्पर्धा होती. महाराष्ट्राने खो खो या पारंपरिक खेळात आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. दोन. राष्ट्रीय योजना व अभियान. विकसित कृषी संकल्प अभियान. हे अभियान कृषी मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आले आहे. याची घोषणा शिवराजसिंग चौहान यांनी केली. अभियान कालावधी मे एकोणतीस ते बारा जून दोन हजार पंचवीस. उद्देश शेतकऱ्यांमध्ये नवीन कृषी तंत्रज्ञान, प्रक्रिया व संकल्पना पोहोचवणे. तीन. न्यायव्यवस्था व पुरस्कार. भुवन रिभू यांचा सन्मान. वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशन तर्फे मेडल ऑफ ऑनर प्रदान. भुवन रिभू हे पहिले भारतीय वकील ठरले ज्यांना हा सन्मान मिळाला. ते नवी दिल्ली येथील आहेत. चार. सीबीआय संदर्भ. प्रवीण सूद. सीबीआय संचालक म्हणून त्यांचा कार्यकाळ एक वर्षाने वाढवला. ते चौतीसावे संचालक आहेत. पाच. आंतरराष्ट्रीय संबंध व संशोधन. भारत जपान अंतराळ सहकार्य. चंद्रयान वजा पाच लुपेक्स मोहीम भारत व जपान यांच्यात संयुक्त. उद्देश चंद्रावर पाण्याचा शोध घेणे. प्रक्षेपणाचा अंदाजे कालावधी दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस. सहा. आंतरराष्ट्रीय व्यापार. सपा करार. भारत आणि चिली यांच्यात सपा कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप अग्रीमेंट करार झाला आहे. या करारामुळे व्यापारातील अडथळे दूर होऊन आयात निर्यात सुलभ होईल. सात. आंतरराष्ट्रीय घटना व दिवस. Three D printed railway station. जपानने जगातील पहिले तीन डी प्रिंटेड रेल्वे स्थानक उभारले आहे. जागतिक स्थलांतरित पक्षी दिन दहा मे दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. आठ. साफ यू एकोणीस फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस स्पर्धा अरुणाचल प्रदेश येथे होत आहे. कालावधी नऊ ते मे अठरा. ही स्पर्धा दर दोन वर्षांनी आयोजित होते. नऊ. गी टॅग संबंधित माहिती. सांगरी शेंग राजस्थान राज्याशी संबंधित. याला गी टॅग प्राप्त झाला आहे. हा एक पारंपरिक वाळवंटातील अन्न घटक आहे, प्रामुख्याने राजस्थानातील मारवाड भागात आढळतो. दहा. कृषी व अन्न. महागडा आंबा. मियाझाकी आंबा हा जगातील सर्वात महागडा आंबा आहे. तो जपानमध्ये पिकवला जातो. एका आंब्याची किंमत हजारो रुपयांपर्यंत जाते. अकरा. राज्य योजना. हरियाणाची योजना. पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना. हरियाणा सरकारने कलाकारांच्या सन्मानासाठी सुरू केलेली योजना.
बारा. वाहन उद्योग. भारत आता जगातील तिसरा सर्वात मोठा वाहन उत्पादक देश बनला आहे. यामध्ये उत्पादन, निर्यात व बाजारात विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मे अकरा दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एक हजार आठशे सत्तावन्न ते एक हजार आठशे सत्तावन्न चा राष्ट्रीय उठाव. भारतीयांनी ब्रिटिशांकडून दिल्ली ताब्यात घेतली. अठराशे अठ्ठ्याऐंशी मुंबईतील मांडवी येथील कोळीवाड्यात थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांना रावबहादूर वड्डेदार यांनी महात्मा ही पदवी दिली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन. जन्मदिवस. अठराशे अठ्ठ्याऐंशी मुंबईतील मांडवी येथील कोळीवाड्यात थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांना रावबहादूर वड्डेदार यांनी महात्मा ही पदवी दिली. एकोणीसशे अठरा क्वांटम इलेक्ट्रोडायनॅमिक्समधील मूलभूत संशोधनाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे अमेरिकन पदार्थवैज्ञानिक रिचर्ड फाईनमन यांचा जन्म. मृत्यू पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. एकोणीसशे सेहेचाळीस कृत्रिम हृदय विकसित करणारे कार्डिओलॉजिस्ट रॉबर्ट जार्विक यांचा जन्म. मृत्यू दिवस. दोन हजार बावीस भारतीय संस्कृत व्याकरणकार, भाषाशास्त्रज्ञ व योगी पद्मश्री भगीरथ प्रसाद त्रिपाठी यांचे निधन. जन्म पंधरा जुलै एकोणीसशे पस्तीस. विशेष दिवस. एक. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन, नॅशनल टेक्नॉलॉजी डे, इंडिया. भारतात दरवर्षी मे अकरा रोजी साजरा केला जातो. या दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पोखरणमध्ये भारताने यशस्वी अणुचाचणी केली होती, ऑपरेशन शक्ती. या दिवशी भारताच्या तंत्रज्ञान, विज्ञान आणि संशोधन क्षेत्रातील प्रगतीचा सन्मान केला जातो.